ativrusti nuksan bharpai या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती मिळणार रक्कम? तर शेतकरी मित्रांनो, चला घेऊया सविस्तर माहिती जाणून. त्याच अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला आत्ताच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता अतिवृष्टी शेतकऱ्यांना किती भेटणार? तर आता महाराष्ट्र शेतकरी वर्गाला एक मोठा दिलासा मिळालेला आहे. नैसर्गिक संकटामुळे पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत विमा भरपाई देण्याची प्रक्रिया राज्यभरात सुरू झालेली आहे. यावर्षी अनेक भागात अनियमित पाऊस, अतिवृष्टी, गारपीट आणि दीर्घकालपर्यंत पावसाचा अभाव यामुळे शेतकऱ्यांचे पिकांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, या पार्श्वभूमीवर केंद्र आणि राज्य शासनाच्या संयुक्त विद्यमान आयोगाअंतर्गत विमा कंपन्यांकडून नुकसान भरपाईची रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, या महा महत्त्वाच्या उपक्रमाला अंतर्गत राज्यातील विविध जिल्ह्यांमधील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट रक्कम जमा करण्याची कार्यवाही सुरू झालेली आहे. सध्या चोवीस जिल्ह्यांमध्ये ही वाटप प्रक्रिया प्रगतीस्तरावर आहे. तर आता उर्वरित जिल्ह्यांसाठी देखील लवकरच शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. तर आता यामुळे राज्यातील लाखो शेतकरी कुटुंबांना आर्थिक मदत मिळणार आहे. आता त्यांना पुढील हंगामासाठी शेती करण्यासा शेती करण्यास प्रोत्साहन मिळेल. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत विविध प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पीक नुकसानीसाठी भरपाई देण्यात येते. यावर्षी विशेष अतिवृष्टी, सलग गारपीट, चक्रीवादळ आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे बारा दिवसांपेक्षा अधिक काळासाठी पावसाचा खंड पडणे या घटनांमुळे मोठ्या प्रमाणावर पिकांचे नुकसान झालेले आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, विशेष खरीप पी खरीप हंगामामध्ये सोयाबीन पिकांवर पिवळे पडणे, सोयाबीन पिके हे पिवळे पडणे, रोगराईचा प्रा प्रादुर्भाव आणि त्यामुळे पीक जागेवरच वाळून जाणे अशा समस्यांना तोंड द्यावे लागले. यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झालेले आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांना कर्जाच्या ओझ्याखाली जा दबावे लागले. आता शेतकरी मित्रांनो, अशा परिस्थितीत ही विमा भरपाई त्यांच्यासाठी एक मोठा आधार ठरणार आहे. म्हणजेच आता या व्यतिरिक्त रब्बी आणि अ अरब्बी झालेल्या नुकसानी त्यासाठी देखील या योजनेअंतर्गत भरपाई दिली जात आहे. तर आता सर्व प्रकारच्या नैसर्गिक आपत्ती संकटातून श योजनेत समाविष्ट करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.